नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Word Power Made Easy या पुस्तकातील सेशन 10 मधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. दररोज आपण Word Power Made Easy या पुस्तकातील प्रत्येक सेशनचे व्हिडिओ बनवत आहोत. 7 ते 10 सेशनमध्ये व्हेरियस प्रॅक्टिशनर्स बद्दलचे शब्द आहेत. या अगोदर आपण 7 ते 9 या सेशनमधील शब्द पाहिले आहेत. त्या व्हिडिओमधील शब्द हे 10व्या सेशनमधील आहेत. या अगोदरचे तुमचे जे काही व्हिडिओ मिस झाले असतील त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकाल त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण त्या शब्दांचे तुमचे रिव्हिजन होईल, ते शब्द तुम्हाला पाठ होतील आणि शब्द पाठ करण्यासाठी रिव्हिजनची गरज असते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ओरिजिन, ORIGIN, origin म्हणजे मूळ किंवा उत्पत्ती. ग्राफिन, GRAPHEIN, graphene म्हणजे लिहिणे, हे एक ग्रीक भाषेतील क्रियापद आहे. ॲनलायझेस, ANALYZES, ॲनलायझेस म्हणजे विश्लेषण करतो किंवा तपासतो. लोगोस, LOGOS, logos म्हणजे विज्ञान किंवा अध्ययन. कायरोग्राफर, CHIROGRAPHER, कायरोग्राफर म्हणजे हाताने लेखन करणारा व्यक्ती किंवा सुलेखन तज्ज्ञ. सेशन 9 मध्ये हा शब्द झालेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तरी तो व्हिडिओ पाहून घ्या, कारण परत परत शब्द आल्याने ते शब्द तुम्हाला पाठ होतात आणि तो शब्द तुमच्या लक्षात राहतो. प्रोपेन्सिटी, PROPENSITY, propensity म्हणजे कल किंवा प्रवृत्ती किंवा झुकाव. अव्हॉइडिंग, AVOIDING, अव्हॉइडिंग म्हणजे टाळणे किंवा चुकवणे. अनसॅवरी, UNSAVORY, अनसॅवरी म्हणजे न सुसह्य किंवा अप्रिय किंवा वाईट. रेप्युटेशन, REPUTATION, reputation म्हणजे प्रतिष्ठा किंवा बदनामी. स्ट्रेंजर, STRANGER, stranger म्हणजे अपरिचित व्यक्ती किंवा अनोळखी व्यक्ती. मिसलेड, MISLED, misled म्हणजे चुकीच्या मार्गावर नेलेला किंवा फसवलेला. आर्टिस्ट्री, ARTISTRY, artistry म्हणजे कलात्मकता किंवा कलाकाराची कौशल्य. कन्व्हिन्सिंगली, CONVINCINGLY, कन्व्हिन्सिंगली म्हणजे पटवून देण्यासारखं किंवा विश्वास बसावा असं.
Artistically, ARTISTICALLY, artistically म्हणजे कलात्मक रीतीने. झेनिथ, ZENITH, Zenith म्हणजे शिखर किंवा सर्वोच्च बिंदू. परफेक्शन, PERFECTION, perfection म्हणजे परिपूर्णता. मास्टरी, MASTERY, mastery म्हणजे कौशल्य किंवा प्रावीण्य. क्राऊन्ड, CROWNED, crowned म्हणजे यशस्वी ठरणे किंवा गौरव प्राप्त करणे. ट्रबल, TROUBLE, trouble म्हणजे अडचण किंवा त्रास. अनवेरी, UNWARY, अनवेरी म्हणजे सावध नसलेला किंवा निष्काळजी. गॉस्पेल, GOSPEL, gospel म्हणजे सत्य. रिडेम्पशन, REDEMPTION, redemption म्हणजे उद्धार किंवा मुक्ती. इम्परव्हियस, IMPERVIOUS, impervious म्हणजे परिणाम न होणारा किंवा अडथळ्यापासून सुरक्षित. करेक्शन, CORRECTION, correction म्हणजे सुधारणा. फॅब्रिकेशन, FABRICATION, fabrication म्हणजे बनावट गोष्टी किंवा खोटे आरोप. डिस्पाईट, DESPITE, despite म्हणजे असूनही किंवा तरीसुद्धा. इम्बॅरेसमेंट, EMBARRASSMENT, embarrassment म्हणजे लाज किंवा अपमान किंवा संकोच. डिस्टॉर्शन, DISTORTION, distortion म्हणजे विकृती किंवा स्वरूप बदलणे. विक्टीम, VICTIM, victim म्हणजे बळी किंवा पीडित व्यक्ती. फर्मली, FIRMLY, firmly म्हणजे ठामपणे किंवा घट्ट. फ्रिक्वेंट, FREQUENT, frequent म्हणजे वारंवार. कस्टमरी, CUSTOMARY, customary म्हणजे नेहमीची किंवा रीतसर. ब्रशिंग, BRUSHING, brushing म्हणजे दात घासणे. लायटिंग, LIGHTING, lighting म्हणजे पेटवणे. रिफ्लेक्सिव्ह, REFLEXIVE, reflexive म्हणजे सहज घडणारी क्रिया किंवा प्रतिक्रिया स्वरूप. कन्झ्युमेट, CONSUMMATE, consummate म्हणजे परिपूर्ण किंवा अत्युच्च दर्जाचा. इनकॉरिजिबल, INCORRIGIBLE, incorrigible म्हणजे सुधारता न येणारा. इन्व्हेटरेट, INVETERATE, इन्व्हर्टरेट म्हणजे जुनी सवय लागलेला किंवा सुधारण्यास कठीण. धन्यवाद.